पाणी टंचाईवर बैठक, पालकमंत्र्यांचीच दांडी. मुख्यमंत्र्यांना कळवळा, मंत्री गेले थंड व्हायला. कोरड घशाला, मंत्री सहलीला. हंडाभर पाण्यासाठी दाही दिशा फिरण्याची वेळ राज्यातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये नागरिकांवर आली आहे. मराठवाड्यात घागरभर पाण्यासाठी करावी लागणारी कसरत शब्दात सांगता येणारी नाहीये. मराठवाड्यात तब्बल अठराशे सदतीस टँकरनं पाणी पुरवठा सुरू आहे. यावरून याची दाहकता लक्षात येते.
जवळपास मराठवाड्यात अठराशे सदोतीस टँकर सुरू आहेत आणि बाराशे एकोणपन्नास गावं, पाचशे बारा वाड्यांवर हे टँकर सुरू आहेत. आणि हे टँकर आणखी जर आवश्यकता भासली तर खालच्या अगदी ग्रामसेवकापर्यंत, तलाठ्यापर्यंत सूचना दिलेल्या आहेत की तात्काळ रिक्वायरमेंट तुमची पाठवा, तीन दिवसामध्ये तुम्हाला टँकर आणि चाऱ्याची व्यवस्था केली जाईल.
मुख्यमंत्र्यांचा पाणी टंचाईप्रती असलेला कळवळा आपण पाहिला, मात्र आपल्या पालकमंत्र्यांना याचं काही देणं घेणं आहे की नाही असा प्रश्न निर्माण झालाय. तीव्र पाणी टंचाईच्या झळा सोसणाऱ्या जनतेला वाऱ्यावर सोडून पालकमंत्री मात्र परदेशात कुटुंबासोबत थंड व्हायला गेलेत, तर कुणी देवदर्शनाला गेलाय. पाणी टंचाईवर मुख्यमंत्र्यांनी संभाजीनगरला बोलवलेल्या बैठकीला चक्क अनेक पालकमंत्र्यांनीच दांडी मारली आहे. मुख्यमंत्री शिंदे मुंबईवरून संभाजीनगरला पोहोचले, मात्र पाणी टंचाईचं गांभीर्य नसलेले पालकमंत्र्यांनी मात्र या बैठकीला दांडी मारली. बीडमध्ये माणसांसोबत जनावरांनाही पाणी टंचाईच्या झळा सोसाव्या लागतायत. बीड जिल्ह्यात चारशे चौतीस टँकरनं पाणी पुरवठा सुरू आहे, मात्र पालकमंत्री Dhananjay Munde परदेशात गेले. हिंगोलीमध्ये पाण्यासाठी नागरिकांची भटकंती सुरू आहे. विहिरी तलावांनी तळ गाठलाय. जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये टँकरनं पाणी पुरवठा सुरू आहे. पालकमंत्री Abdul Sattar मात्र परदेशात आहे. जालन्यामधले सहा मध्यम प्रकल्प कोरडे पडलेत. शहरी आणि ग्रामीण भागात तीव्र पाणी टंचाई आहे. जिल्ह्यात चारशे पंच्याण्णव टँकरनं पाणी पुरवठा सुरू आहे, मात्र पालकमंत्री Atul Save देवदर्शनाला गेले. परभणी जिल्ह्यातील आठ प्रकल्प कोरडे ठाक पडले. अनेक प्रकल्प मृतसाठ्यात गेले. पाणी टंचाईचं संकट गहिरं बनलंय. मात्र पालकमंत्री Sanjay Bansode देवदर्शनाला तिरुपतीला गेले.
मराठवाड्यातील संभाजीनगर जिल्ह्यात सर्वाधिक पाणी टंचाई आहे. तब्बल सहाशे अठ्ठ्याण्णव टँकरमधून पाणी पुरवठा सुरू आहे. मात्र पालकमंत्री Sandeepan bhumre यांनी ही बैठकीला दांडी मारली आहे.
या सगळ्या प्रश्नाकडे कशा पद्धतीनं मंत्री बघतात ह्याची ही उदाहरणं आहे. माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की हे पॉलिटिकलाइज आम्हाला करायचं नाही, आपण गांभीर्याने या प्रश्नाकडे बघावं.
त्यावेळी मुख्यमंत्री तिथला हाल अहवाल पाहायला गेले, पण त्याला ज्या पद्धतीनं तिथल्या तिथं उपाययोजना करायला पाहिजे होत्या त्या अजूनपर्यंत केल्या गेल्या नाहीत आणि त्यांचे मंत्रीसुद्धा त्यांना ऐकत नाही. अशी परिस्थिती आज आपण पाहतोय.
राज्यात दुष्काळ सदृश परिस्थिती गंभीर बनत चालली आहे. धरणांमधील पाणी पातळी झपाट्याने तळ गाठतीये. घोटभर पाण्यासाठी राज्यातल्या जनतेला मैलोन मैल उन्हातानातून पायपीट करावी लागते. तर दुसरीकडे या जनतेचे पालकमंत्री म्हणवणारे परदेशात थंड कॉफीचे घोट रिचवतायत. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास.